नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tuzechmigeetgatahe या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे मल्हार, पियुष आणि स्वरा तिघेही गायनाला बसलेले असतात. इथे मल्हार म्हणत असतो की पियू, स्वराजने गायल्यावर तुला गायचं आहे. परंतु स्वराजच्या आधीच पियू इथे भरड्या आवाजात गायला लागते. मल्हार म्हणत असतो, नाही पियू, असं नाही गायचं, आधी स्वराज गाईल नंतर तू गायचं आहे. नंतर इकडे मल्हार गायल्यानंतर स्वराज गायला सुरुवात करतो. स्वराज खूप छान पद्धतीने गायला लागतो. हे ऐकून आता पियूला इकडे खूपच राग आलेला असतो. पियू ही त्याच्याकडे रागाने बघत असते. मल्हार म्हणत असतो, हे बघ पिहू, स्वराज गात असताना लक्ष द्यायचं आणि मनापासून गायनाचा प्रयत्न करायचा. स्वराजने किती छान गायलं, व्हेरी गुड स्वराज, असा तो म्हणत असतो. आता इकडे पियूला खूप राग येत असतो. पियू म्हणत असते, डॅडा तू आणि स्वराज एकमेकांना व्हेरी गुड व्हेरी गुड म्हणत राहा, माझं इथं काय काम आहे, मी आता इथून निघून जाते. मल्हार आता पियूला समजवतो आणि म्हणत असतो, बाळा असं रागवून जायचं नसतं, तू गुड गर्ल आहेस ना, मोठी झाली आहेस ना तू, मग अजिबात असं करायचं नाही. आता तर आपल्या घरात छोटंसं बाळपण येणार आहे. तू ताई आहे, स्वराज दादा आहे, तुम्हा दोघांना मिळून त्याची काळजी घ्यायची आहे. तुम्हा दोघांना मिळून त्याला खेळवायचं आहे ना. पिहू आता म्हणत असते, डॅडा बाळ कधी येणार आहे घरामध्ये ते सांग ना. तेव्हा मल्हार म्हणत असतो, तो काही पिझ्झा आहे का, ऑर्डर केल्यावरती लगेच यायला थोडा वेळ तरी लागणारच ना. पिहू म्हणत असते, क्षमा काकू किती एक्सायटेड होती, ती थांबेल का एवढ्या दिवस? मल्हार म्हणत असतो, एवढ्या वर्ष ती थांबले, थोडे दिवस अजून थांबेल ती. मल्हार म्हणत असतो, स्वराज आणि पिहू आपल्यासाठी वहिनी किती सरप्राईज देत असते, आपण पण तिच्यासाठी काहीतरी सरप्राईज देऊयात. इकडे मल्हार आता पियूला आणि स्वराजला घेऊन येतो. सगळेजण बघतात तर आता क्षमा ही स्वयंपाक खोलीमध्ये काम करत असते. आता मल्हार हा एक गाणं लावतो. पियू आणि स्वराज हे क्षमाजवळ जातात आणि किचनमध्ये डान्स करू लागतात. क्षमाला खूपच आनंद होतो. तर आता हे दोघे कोणीतरी येणार येणार ग या गाण्यावरती डान्स करत असतात. त्यांच्याबरोबर मल्हार सुद्धा लहान झालेला असतो आणि मल्हार सुद्धा आता मस्ती करत असतो. तर इकडे सर्वजण आता क्षमाच्या अवतीभोवती डान्स करत असतात. तेवढ्यातच तिथे आता विजय येतो. विजय म्हणत असतो, तुम्ही एवढा दंगा काय करताय, काय झालं आहे? त्यावर स्वराज म्हणत असतो, सांग ना क्षमा मावशी काय झालं आहे ते. क्षमा म्हणत असते, त्यांना मी सांगणार आहे ना. आता स्वराज आणि पिहू विजय काकांचा हात पकडतात आणि त्यांना खाली बसवतात. विजय म्हणत असतो, अरे सांगा तरी एवढं काय झालेलं आहे. ते दोघेही त्यांच्या हातामध्ये बाहुल्या ठेवतात. आता विजय म्हणत असतो, खरंच खूपच ह्यांनी सस्पेन्शन ठेवलेलं आहे. स्वराज हा विजय काकांच्या आता कानामध्ये सांगतो की तुम्ही बाबा होणार आहात.
हे ऐकल्यानंतर आता विजयला इथे खूपच आनंद झालेला असतो. ते जाऊन आता क्षमाला विचारत असतात, क्षमा हे सगळं काही खरं आहे का? क्षमा आता म्हणत असते, हॉस्पिटलमधून फोन आला होता आणि नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, त्यामुळे आपण दोघं आई बाबा होऊ शकतो. हे सर्व ऐकून आता विजय काकांना खूपच आनंद झालेला असतो आणि तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत असतो. स्वराज आता विजय काकांना म्हणत असतो, विजय काका घरामध्ये बाळ आल्यानंतर तुम्ही मला विसरणार तर नाही ना? तुम्ही मला विसरलात तरी चालेल, मी बाळाचे खूप लाड करणार आहे. स्वराज आता विजय काकांना असं म्हणून जातो. आता इकडे विजय काकांना आठवण होते, वैदहीला वचन दिलेलं असतं की मी स्वराला कधी सुद्धा अंतर देणार नाही, मी तिची स्वतःच्या मुलीसारखी काळजी करेल आणि वेळ आली तर मी क्षमाला आणि मला मूल सुद्धा होऊन देणार नाही, हे त्यांना आठवत असतं. आता विजय काका म्हणत असतात, नाही मला मूल होऊन चालणार नाही, मी वैदहीला जे वचन दिलं आहे ते मला आता पाळावंच लागेल, मला हे मूल नको आहे. आता इकडे आई म्हणत असतात, क्षमा आपण जे देवाकडे मागतो ना ते उशिरा का होईना तो आपल्याला देत असतो आणि आपण देवाचे आभार मानायचे असतात. विजय काका आता म्हणत असतात, नको मला माझं मूल नको आहे. आता इकडे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे क्षमाला खूपच राग आलेला असतो आणि ती विजय काकांजवळ येते आणि त्यांना म्हणत असते, तुम्हाला तुमचं मूल नको आहे पण का? विजय आता म्हणत असतो, मी एकदा सांगितलं आहे ना की मला मूल नको आहे म्हणून. आता आई म्हणत असतात, अरे पण विजय तू काय बोलतोयस हे, तुझी तुला तरी कळतंय का? विजय म्हणत असतो, आई तू जे ऐकलं आहे ना तेच मी बोलतोय, मला आमचं मूल नको आहे. आता इकडे क्षमाला चक्कर येते आणि ती खाली कोसळते. इकडे आता सर्वांनाच खूप टेन्शन आलेलं असतं. आता मल्हार हा डॉक्टरांना फोन करतो. इकडे डॉक्टर हे क्षमाला चेक करत असतात आणि विजय विचारत असतो, डॉक्टर क्षमाला काय झालं आहे, तिची तब्येत तरी आता ठीक आहे ना? डॉक्टर आता म्हणत असतात की त्यांचं बीपी शूट झालं होतं, त्यामुळे त्यांना चक्कर आली होती, तुम्ही काळजी करू नका, त्यांना थोडा वेळ आराम करू द्या, पण त्यांच्यासमोर ताण येईल असं काही बोलू नका. तेव्हा विजय काका हे सगळ्यांना बाहेर घेऊन जायला सांगतात. सगळेजण आता टेन्शनमध्ये असतात. इकडे आई म्हणत असतात, विजय क्षमाचा बीपी तरी शूट झाला असेल ना, तरी पण क्षमाला काय हवं आहे ते आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. आता इकडे विजय काका हे शांत बसलेले असतात. मल्हार म्हणत असतो, दादा पण तू असा अचानक का बोललास? आम्हाला असं वाटलं की वहिनींना एवढा आनंद झालाय म्हटल्यावर तुला सुद्धा आनंद झाला असेल, त्यामुळेच आम्ही तुला सरप्राईज दिलं. पण आता आई म्हणत असतात, हा विषय आता पुन्हा नको, क्षमाला आराम करायला सांगितलं आहे, त्यामुळे आता तिला आराम करू देत, आपण आता सगळे बाहेर जाऊया. सगळेजण आता तिथून उठतात आणि बाहेर निघून जातात. तर इकडे विजय आता क्षमाचा हात हातात धरून बसलेला असतो. क्षमा आता विजयच्या हातून हात काढते आणि ती रागाने उठते आणि उठून बसलेली असते. विजय आता म्हणत असतो, हा तो पुन्हा पुन्हा विषय नको, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं आहे तुला आरामाची गरज आहे.
क्षमा म्हणत असते, एवढ्या वर्षांनी आपल्याला मूल होणार आहे म्हणून मला एवढा आनंद झाला. मला असं वाटलं होतं की तुम्हाला सुद्धा आनंद झाला असेल, पण मला माहीत आहे तुम्हाला अजिबात आनंद झालेला नाहीये. विजय म्हणत असतो, असं काही सुद्धा नाही, मला सुद्धा खूप आनंद झालेला आहे. आणि पुढे काही बोलायला जाणार तेवढ्या स्वराज आता क्षमासाठी सूप घेऊन आलेला असतो. विजय काका आता क्षमाला म्हणत असतात, क्षमा थोडंसं सूप तरी पिऊन घे. आता स्वराज हा क्षमाच्या बाजूला बसलेला असतो. तिच्या बाजूला बसून म्हणत असतो, विजय काका तुम्ही असे का बोललात? क्षमा मावशीला किती वाईट वाटलं. क्षमा मावशी मी तुझ्यासाठी सूप आणलेलं आहे, थोडंसं तरी सूप पिऊन घे ना माझ्यासाठी. आता क्षमा ही स्वराजसाठी सूप पिऊन घेते. विजय काका आता हे सगळं पाहत असतात आणि ते म्हणत असतात, हेच तुमच्या दोघांमधलं प्रेम मला अजिबात कमी होऊन द्यायचं नाही. आपल्याला मूल झालं तर तुमच्या दोघांमध्ये अंतर येईल आणि मी वैदहीला वचन दिलेलं आहे की काहीही झालं तरी आमच्यामध्ये अंतर येणार नाही आणि ते वचन मला अजिबात मोडून चालणार नाही असं विजय काका आपल्या मनात म्हणत असतात. तर इकडे आता मोनिकाही जेवायला बसलेली असते आणि मोनिका म्हणत असते, ब्राऊन राईस एवढा छान लागतो, मला तर माहीतच नव्हतं. कदाचित ह्या घरामध्ये एवढा मोठा ड्रामा घडलेला आहे ना, त्यामुळे सुद्धा मला जेवणाची चव छान लागत असेल. पण ह्या विजयला काय झालं आहे, एवढा मोठा बॉम्ब का टाकला त्याने? स्वतःला मूल होणार आहे हे नको आहे का त्याला? आता तेवढ्यातच तिथे मल्हार येतो आणि मल्हार हा आता मोनिकाकडे बघत असतो. तर ती ते जेवत बसलेली असते. मोनिका म्हणत असते, काय मग मल्हार का मग जेवायचं नाहीये का तुम्हाला आज? तुमच्या भावाने जो काही घरामध्ये बॉम्ब टाकलेला आहे त्याच्यामुळे तुमची काही भूक गेलेली आहे का? मल्हार आता मोनिकाजवळ येतो आणि म्हणत असतो, मोनिका तू किती निष्ठुर असशील ग. मोनिका म्हणत असते, खरं तर तुझा भाऊ निष्ठुर आहे, एवढ्या वर्षांनी घरामध्ये आनंद येत होता तर तो नको म्हणाला. मल्हार म्हणत असतो, मला माहीत आहे दादा असं का म्हणाला असेल, त्याला असं वाटत असेल बाळ जन्माला आल्यावरती त्याचा खर्च कोण करणार, त्याचं त्याला टेन्शन आलं असेल. आता मोनिका म्हणत असते, मग तू काय करणार, तुझ्या भावावरती तू आता पैशांची उधळण करणार आहेस का? मल्हार म्हणत असतो, हा माझा पैसा आहे आणि मी काय करायचं ते माझी मी बघेल. त्यावर आता मल्हार म्हणत असतो, ह्या पैशांवर त्याचा सुद्धा अधिकार आहे. मोनिका म्हणत असते, माझा सुद्धा अधिकार आहे. मल्हार म्हणू लागतो, ह्या पैशांवर ज्याने हक्क गाजवायचा ज्याची कर्तव्य आहेत आणि तू काय कर्तव्य पार पाडतेस ग? माझ्या कष्टाचा पैसा आहे, मी माझ्या भावावरती उधळेल नाही तर काय पण करेल, तुला काय करायचं आहे? मल्हार मोनिकाला म्हणत असतो, तू जेवून घे ना, तू छान जेवायला बसली होतीस ना, असं म्हणतो आणि तिथून निघून जातो. इकडे मोनिकाला खूपच राग आलेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इकडे क्षमापाशी हा स्वराज बसलेला असतो आणि स्वराज म्हणत असतो, क्षमा मावशी, मला खरंच खूप भूक लागलेली आहे. आपण एक काम करूयात का? आपण दोघे मिळून काहीतरी बनवूयात. क्षमाला इथे खूपच राग येतो आणि क्षमा म्हणत असते, स्वराज तू इथून जा बरं, सतत बडबड करू नकोस, मला एकटीला बसायचं आहे. आता इकडे स्वराज म्हणत असतो, पण क्षमा मावशी. तेव्हा क्षमा म्हणत असते, स्वराज तुला एकदा सांगितलं आहे ना इथून जा म्हणून. तरी सुद्धा स्वराज हा तिच्याकडे बघत तिथेच थांबलेला असतो. आता क्षमा ही स्वराजचा हात पकडते आणि त्याला खेचत रूमच्या बाहेर काढते आणि दरवाजा लावून घेते. इकडे तिला खूपच वाईट वाटलेलं असतं. क्षमाने रूमच्या बाहेर काढल्यामुळे इकडे स्वराजला खूप वाईट वाटलेलं असतं. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.